आमच्या काळी आमच्या काळी नाजूक, त्या काळातील आमच्या काळी मळखाऊ रंग आणि वाढतं अंग हे त्या एका क्षणासाठी करावं लागतं. नमस्कार, लोकमान्य प्रस्तुत तुमची माझी आपली दिवाळीमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपणा सर्वांना माझ्यातर्फे आणि लोकमान्यतर्फे दीपावलीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. नावातच दिवाळी आहे, आपली दिवाळी आहे. सादर आहेत काही गमती जमती तुमच्या, माझ्या, आपल्या सगळ्यांच्या आणि मुख्य म्हणजे दिवाळीच्या. आमचा हा असाही एक दिवाळी अंक तुम्हाला कसा वाटतोय ते आम्हाला नक्की नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्यापर्यंत तुमच्या प्रतिक्रिया पोहोचवा. तर आता दिवाळी, गेल्या शतकातील ऐंशीच्या दशकाच्या अलीकडे पलीकडे अवतार धारण केलेल्या प्रत्येकाकडे दिवाळीच्या असंख्य गोष्टी असतात सांगण्यासाठी. प्रत्येकाची सुरुवात ही आमच्या काळी या वाक्याने होते. म्हणजे आपण स्वतः दोनशे वर्षांचे असल्यासारखे, म्हणजे त्या थाटात ही माणसं आमच्या काळी असं म्हणतात, पण पुढची प्रत्येक गोष्ट ही एकाच वळणाने जाते. असो तर पैकी एक म्हणजे म्हणजे त्या गोष्टींपैकी एक म्हणजे आमच्या काळी वर्षातून एकदा किंवा फार फार तर दोनदा नवे कपडे मिळायचे, वाढदिवसाला आणि दिवाळीला. बरं, ऐकणाराही त्या काळातील असेल तो सुद्धा त्याचं गाठोडं उघडतो. अर्धा पाऊण तास मोठा मजेत जातो. अतिशयोक्ती वाटत असली तरी खरंच असंच होतं आमच्या काळी. पूर्वी रोटी, कपडा आणि मकान मधलं कपडा हे सायलेंट होतं, त्यामुळे शाळेला गणवेश असेल तर गणवेश, नाहीतर मग वर्षातून एक दोनदा जे काही नवे कपडे मिळायचे ते पुढच्या वर्षी घरचे म्हणून वापरले जात असत. मी काही त्यात म्हणजे वेगळा नाही, माझंही असंच होतं. बरं, त्या कपड्यांमध्ये त्यातही नव्या कपड्यांकडून मळखाऊ रंग आणि वाढतं अंग एवढ्याच माफक अपेक्षा होत्या. हल्ली वर्षातून अनेकदा कपडे घेतले जातात, सेल असतात, डिस्काउंट्स असतात, पण तरी देखील दिवाळीच्या खरेदीच्या नामे जी खरेदी होते ती खरेदी नसून सोहळा असतो. Lakshmi road, Gokhale road, Ranade road आणि गावागावांमध्ये बाजारपेठ नावाचे जे भाग असतात ते भाग घटस्थापनेच्या आसपास फुलायला लागतात. त्यांना फुलवायचं आणि बँक बॅलन्स रोडवायचं काम हे बहुतेकदा म्हणजे खास करून स्त्रीवर्ग हौशेनं स्वतःकडे घेतात. पुरुषांना खरेदीचं वावडं असतं असं नाही, म्हणजे अशातला काही भाग नाही, पण खरेदीच्या खऱ्या मानकरी या बायकाच असतात. <laughs> त्यांच्या खरेदीसमोर पुरुषांची खरेदी म्हणजे अगदी क्षुल्लक, म्हणजे हत्तीसमोर मुंगी असावी तसं.
कारण हा रंग आहे तुमच्याकडे असं म्हणून उरलेल्या रंगांचे शर्ट अगदीच चलती असेल तर दर दोन शर्टांवर जाईल अशी एकच पॅन्ट, एवढ्यात पुरुषांची खरेदी उरकते. अगदीच प्रेमळ बायको असेल तर मग फाटलेल्या गंजी फ्रॉकची आठवण ठेवून एक नवी जोडी घेऊन देते, गंजी फ्रॉकची. <laughs> लहान मुलांची खरेदी तर त्याहून सोपी असते. त्यात फक्त वाढतं अंग हा एकच क्रायटेरिया असतो. नव्या नियमानुसार मळखाऊ रंग हा नियम हद्दपार झालेला आहे. मुलांना शक्यतो फिकट रंगाचे कपडे घेतात. पहिल्याच दिवशी मुलांनी त्यावर डाग पाडला नाही तर दुकानदार कपडे परतही घेतात. असो, तर एकदा का ही खरेदी झाली की नवरा या भूमिकेतून तुम्ही बाहेर येता आणि मग हमाल, ड्रायव्हर, वाढत्या अंगाच्या पोरांना अंगावर मिरवणारा मेल आया असा आलटून पालटून परत आया प्रवेश सुरू होतो. मुळात सगळ्या कबिल्यानं एकत्र खरेदीला जायचं कशाला, म्हणजे त्याचं काय कारण असतं हे काही समजत नाही, म्हणजे मला तरी कळत नाही. एकत्र जायचं ना, ठीक आहे, मग रिक्षानं जाऊया नाही का, ते सोपं असतं. नाही पण मग गाडी काढा, त्या गर्दीच्या लोंढ्यात ती घाला, पार्किंग शोधा. पार्किंग हा तर एक महान त्रास आहे. आमचा एक मित्र असाच एकदा बायकोला लक्ष्मी रोडला घेऊन गेला खरेदीसाठी, पण तो तिला सोडून, म्हणजे लक्ष्मी रोडला सोडून कोथरूडला पुन्हा आला त्याच्या राहत्या घरी. तिथे गाडी लावली, पुन्हा रिक्षेनं गेला, बायकोला मदत केली. बायकोला मदत केल्यानंतर पुन्हा रिक्षा घेऊन कोथरूडला आला, गाडी घेतली, लक्ष्मी रोडला आला, बायकोला पिकअप केलं, ते सामान सगळं गाडीत घातलं आणि पुन्हा बायकोला घेऊन कोथरूडला आला. कशासाठी? कारण लक्ष्मी रोडला पार्किंग नसतं. <laughs> पण एवढं सोसून तुम्ही त्या साडीच्या दुकानात जर गेला तर तिथे तुमची सख्खी बायको सुद्धा तुम्हाला किंमत देत नाही, तर दुकानदारांना का द्यावी? गेल्या दिवाळीला केलेला चहा या दिवाळीला घेत घेत उगाच आपला इकडे तिकडे बघत बसण्यात काही अर्थ नसतो करता, पण नवरा हे करतो. बरं, हे एका दुकानात होतं तर ठीक होतं, पण दुकानामागून दुकानांमध्ये तुम्हाला फिरावं लागतं आणि काही नाही, फक्त बघत बसावं लागतं. शेवटी तुम्हाला साड्यांमधलं थोडं ज्ञान आलेलं आहे असं वाटू लागतं. त्या फाजील आत्मविश्वासाच्या जोरावर तुम्ही कुठल्या तरी साडीला हा ही चांगली आहे असं जर म्हणाला तर अपमान झालाच म्हणून समजा. बरं, हे झालं कपड्यांचं. ऐन मुहूर्ताच्या वेळेला सोन्याची खरेदी असतेच की. पेढीवर तुम्ही जाता जेव्हा तेव्हा तुमच्या बजेटच्या वरचेच दागिने असतात. तुम्ही ट्राय करून बघा कधी.
बरं, तुम्ही तुमचं बजेट सांगा, लगेच एक दागिना समोर येतो आणि मग आपल्या बजेटचा दागिना नाही हे लक्षात आल्यावर बजेटच्या थोडा बाहेर आहे पण साहेब घेतीलच की मॅडम तुमच्यासाठी, असं जर नाही म्हटलं तर पेढीचं लायसन्स रद्द होतो असं मला संशय आहे. खरं तर कोण्या एका शेजारणीनं हार घेतलेला असतो आणि कुठल्याशा नाजूक क्षणी तुम्ही सुद्धा घेऊयात, बोनसमधनं घेऊयात तुला दिवाळीला, अशी कमिटमेंट दिलेली असते आणि त्या हारात तुमचाच गळा अडकलेला असतो. काय करणार, त्या एका क्षणासाठी करावं लागतं. पण दिवाळीच्या या चार दिवसांसाठी म्हणून केलेली खरेदी बरं का तुमच्या घराचं रुपडं पालटवतं. कोणाकडे नवे पडदे, कोणाकडे नवं फर्निचर, कोणाची नवी गाडी, असं सारं काही नवं नवं दिसू लागतं. तुमच्याकडे नसलेल्या रंगाच्या त्या शर्टमध्ये तुम्ही बरे दिसता. वाढत्या अंगाची मुलं त्या मापानं घेतलेल्या कपड्यांमध्ये फिट्ट बसतात. नव्या साडीमध्ये स्वतःची बायको आपल्याला सुंदर दिसू लागते आणि गळ्यात चकाकणारा दागिना तो पाहून तुम्ही हसता. चक्क बायकोलाही ते समजतं. दिवाळीच्या खरेदीचा त्रास संपून उरतो तो फक्त लखलखाट. तर यंदा तुम्ही दिवाळीला काय खरेदी केली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा एकदा माझ्यातर्फे आणि लोकमान्यतर्फे तुम्हा सगळ्यांना दीपावलीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली तुम्हाला अत्यंत आनंदाची, सुखाची, समाधानाची आणि भरभराटीची जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.